दरम्यान GADCHIROLI मध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क लोकांना बजावता येणार आहे आणि इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे यांनी.
आजच्या पहिल्या टप्प्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यात देखील मतदान होत आहे. चिमूर गडचिरोली या LOKSABHA मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणची परिस्थिती आपण बघतो की संपूर्ण मतदानाची तयारी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. गेल्या निवडणुकीचा आपण जर विचार केला तर एकूण गडचिरोली चिमूर या LOKSABHA मतदारसंघामध्ये 69% इतकं मतदान झालेलं होतं. यावर्षी देखील हे मतदान जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी दुपारी पारा प्रचंड वाढलेला असतो, अगदी 42 डिग्री सेल्सिअसच्या वर पारा गेलेला असतो आणि म्हणूनच तापमान वाढतं आणि अशा परिस्थितीमध्ये कदाचित लोकांना उन्हाच्या झळा देखील सहन कराव्या लागतात. आणि या दुपारच्या सत्रामध्ये खास करून 12 नंतर 12 ते 2-3च्या दरम्यान मतदानाची टक्केवारी जी आहे ती कमी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मात्र आपण जसं पाहिलं की या चिमूर गडचिरोली LOKSABHA मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदार क्षेत्र आहेत आणि यातले 4 जे मतदार संघ आहेत, जे मतदार क्षेत्र आहेत, हे अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त असे LOKSABHA विधानसभा मतदारसंघ आहेत. याच्यामध्ये स्वतः गडचिरोली आहे, त्याचबरोबर आरमोरी आहे, आमगाव आहे आणि अहेरी या 4 विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे. आणि म्हणूनच पोलिसांनी मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी आणलेला आहे. आणि त्याचबरोबर CRPF असेल, SRPF असेल किंवा वायुदल असेल याची देखील मदत या ठिकाणी पोलीस प्रशासन घेत आहे. आणि आजची ही मतदान प्रक्रिया जी आहे ती कशा प्रकारे सुरक्षित आणि सुरळीत होईल यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी आपला प्रयत्न करताना दिसतंय. कॅमेरामॅन राकेश सह मिलिंद तांबे, Saam TV, Gadchiroli.